बघा, एक दोन एक दोन फोटो घ्या आणि काही चालू असेल ना बा ते.
तर मला सांगा, शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामामध्ये खताची उपाययोजना कशी करण्यात आली आहे? काय सांगाल शेतकऱ्यांना, काय संदेश द्याल?
जिल्हा प्रशासनाच्या वतीने जालना जिल्ह्यासाठी आपण 2,77,000 मेट्रिक टनाची मागणी नोंदवण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज अखेर आपल्या जिल्ह्यामध्ये 2,09,000 मेट्रिक टनाचा साठा उपलब्ध झालेला आहे. सर्व प्रकारची खते ही मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. युरिया खताच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणाहून शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत, परंतु जुलै महिन्यामध्ये सुद्धा मागच्या 1 जुलैपासून 10,000 मेट्रिक टनाचा साठा जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेला आहे. कुठल्याही कृषी सेवा केंद्रानं कृत्रिम टंचाई निर्माण करू नये, अशा ठिकाणी आम्ही निश्चित कारवाई करू.
सर, एक व्हिडिओ मगाशी व्हायरल झालेला आहे, काय सांगाल त्या व्हिडिओ संदर्भात?
भोकरदन तालुक्यातील पारद या ठिकाणचा एक व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे. त्या ठिकाणी आमची तालुकास्तरीय टीम पाठवून त्यांची चौकशी करण्यात येत आहे. चौकशी अंती त्यांच्यावर आम्ही शेतकऱ्यांना माझं असं आवाहन राहील की जालना जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात खतं उपलब्ध होत आहेत. कृपया कुठल्याही शेतकऱ्यांनी गडबड करू नये. आपल्याला जेवढे आवश्यक खत आहेत तेवढीच खरेदी करावेत, अतिरिक्त खरेदी करून साठा करू नये. यासोबत ज्या कृषी सेवा केंद्रामार्फत कुठे कृत्रिम टंचाई किंवा जादा दराने विक्री होत असेल तर शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण कृषी विभागाशी संपर्क करावा. अशा ठिकाणी निश्चित आम्ही कारवाई करू.
काय नाव तुमचं?
मी प्रभाकर बनसावडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद जालना.